विधानसभेत मुंबई कोणाची हा मुद्दा यंदा कळीचा ठरणार आहे, कारण हा आहे देशातला सगळ्यात श्रीमंत मतदारसंघ. इथं अंबानी राहतात, लोढा राहतात, कोटक राहतात, टाटा राहतात आणि महिंद्राही राहतात. इतकंच नाही तर आपलं मंत्रालय, आमदार निवाससुद्धा याच मतदारसंघात येतं. गेटवे ऑफ इंडिया, सगळे जिमखाने, ब्रेबॉर्न आणि वानखेडे स्टेडियमसुद्धा याच मतदारसंघात येतं. म्हणूनच मुंबईवर राज्य करायला सर्वच पक्षातले, मग ते युतीतले असो किंवा आघाडीतले, अत्यंत उत्सुक असल्याचं पाहायला मिळतं. खासकर दक्षिण मुंबईत तर चार मतदारसंघांमध्ये तिरंगी लढत होणार असल्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत. मुंबादेवी, कुलाबा, वरळी आणि भायखळा इथं या तिरंगी लढती रंगण्याची शक्यता आहे. तर मलबार हिल आणि मुंबादेवी हे मतदारसंघ विद्यमान आमदारांसाठी अत्यंत सुरक्षित असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या मतदारसंघात तिरंगी लढती कुठे होणार हे आम्ही तुम्हाला सांगितलं, मात्र इथं कोणत्या मतदारसंघात कोणाचं पारडं जड असणार आहे याचा आढावा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायचा आहे. मात्र त्यापूर्वी तुम्ही अगदी कमी वेळात Gheun Taak या तुमच्या चॅनलला दहा हजारी केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुमचं हे प्रेम असंच राहू द्या ही विनंती. ज्यांनी अद्याप Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. आणि या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आम्ही जो दक्षिण मुंबईचा डेटा तुमच्यासमोर मांडणार आहोत तो डेटा तुम्हाला पटतो का हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज. दक्षिण मुंबई विधानसभा मतदारसंघातले सहा मतदारसंघ म्हणजे मुंबादेवी, कुलाबा, वरळी, भायखळा, मलबार हिल आणि शिवडी. देशातल्या श्रीमंत मतदारसंघात यांची ओळख होते. इथे उच्चभ्रू आणि मध्यमवर्गीय वस्तीसुद्धा पाहायला मिळते. सगळ्यात आधी जाऊया मुंबादेवी या मुंबईला ओळख करून देणाऱ्या मतदारसंघात. मुंबादेवी मतदारसंघ मवियासाठी हक्काचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. खासकर मवियातल्या काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे आणि विद्यमान आमदार अमीन पटेल यांचा सलग चौथा विजय इथं जवळपास निश्चित मानला जातोय. याचं कारण म्हणजे या मतदारसंघात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असलेली मुस्लिम वस्ती. दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीत सुद्धा इथं मवियाला महायुतीपेक्षा साडे अठरा हजार मतं जास्त मिळाली होती, हे विसरून चालणार नाही. यानंतर पाहू दुसरा मतदारसंघ कुलाबा. इथं तिरंगी लढत पाहायला मिळू शकते अशी आत्ताची परिस्थिती आहे. भाजप, काँग्रेस आणि मनसे इथं एकमेकांविरोधात लढताना पाहायला मिळतील. इथं मवियातनं काँग्रेसलाही जागा सुटण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे दक्षिण मुंबईतल्या भायखळा, वरळी आणि शिवडी या जागांवरती उबाठाने आपला दावा सांगितलेला आहे. साहजिकच इथं पुन्हा एकदा काँग्रेसतर्फे भाई जगताप रिंगणात उतरतील आणि त्यांचा सामना हा थेट राहुल नार्वेकर यांच्याशी होणार असल्याचं पाहायला मिळू शकतं. मनसेतर्फे इथनं कोण निवडणूक लढवणार हे नक्की नसलं तरीही कुलाब्यात मनसेची पंधरा हजार मतांची वोट बँक आहे. या मतदारसंघात कोळी बांधवांची मतं निर्णायक ठरणार असल्यानं काँग्रेसला त्याचा फटका बसण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. शिवडी मतदारसंघ.
इथंही तिरंगी लढत होईल असं आत्ताचं चित्र आहे. एकेकाळी शिवडी मराठी माणसाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. सध्या शिवडीत ठाकरे गटाचे अजय चौधरी विद्यमान आमदार आहेत खरे, मात्र इथनं मनसेचे बाळा नांदगावकर रिंगणात उतरल्यामुळे चौधरी यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीत याच मतदारसंघातून लोकसभेतले उद्धव सेनेचे उमेदवार अरविंद सावंत यांना कमी मतं पडली होती. त्याचा राग सावंतांना आहे. मराठी मतांचं होणारं विभाजन आणि दोघांचं भांडण महायुतीच्या उमेदवाराला लाभदायक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यासोबतच लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाचे सचिव आणि ठाकरे गटाचे विभाग समन्वयक सुधीर साळवी हेही विधानसभा लढवण्यास इच्छुक असल्याने ठाकरे गटाच्या अडचणीत आणखी वाढ होणार आहे. त्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं मराठी माणसांसाठी काहीही केलेलं नाहीये. महापालिकेत फक्त सत्ता उपभोगली आहे. त्यामुळे परळमधला सामान्य मराठी माणूस आपली घर विकून पार अंबरनाथ बदलापूरला स्थायिक व्हायला मजबूर झालाय. त्यामुळे इथे मराठी माणूस तसा उद्धव ठाकरेंच्या आमदारावरती आपली नाराजगी काढू शकतो. वरळी मतदारसंघ. विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाकडे देशाचं लक्ष लागणार यात शंकाच नाही. याचं कारण म्हणजे ठाकरे परिवारातले आदित्य ठाकरे दुसऱ्यांदा इथनं निवडणूक लढवणार आहेत. त्यांचा पराभव व्हावा यासाठी महायुती इथं ताकदपणाला लावणार हे नक्की आहे. मनसेतर्फे इथनं संदीप देशपांडे मैदानात उतरणार असं बोललं जातंय. त्यामुळे इथं महायुती संदीप देशपांडे यांना पाठिंबा जाहीर करू शकते अशी चिन्ह आहेत. शिंदे गटातर्फे सुशांत शेलारांचं नाव मध्यंतरी चर्चेत आलं होतं, मात्र महायुतीचे मुरब्बी नेते इथं संदीप देशपांडे यांनाच पाठिंबा जाहीर करण्याची दाट शक्यता असल्यामुळे इथं आदित्य ठाकरे विरुद्ध संदीप देशपांडे अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. इथं मुस्लिम आणि दलित मतं ठाकरेंच्या बाजूने वळतील, मात्र गुजराती, जैन आणि मराठी मतांचा देशपांडेंना फायदा होऊ शकतो. इथं महायुतीचा आत्मविश्वास वाढला तो लोकसभेच्या इथल्या अरविंद सावंत यांना मिळालेल्या मतांमुळे. इथं अरविंद सावंत यांना अवघ्या साडेसहा हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे इथं आदित्य ठाकरेंना हरवणं शक्य आहे असा महायुतीच्या नेत्यांना विश्वास वाटणं स्वाभाविक आहे. पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मराठी टक्का, वीस टक्क्यांपेक्षा जास्त असलेला अमराठी टक्का देशपांडे यांच्यासाठी जमेच्या बाजू असतील. मलबार हिल. भाजपचे मंगलप्रभात लोढा तब्बल सहा वेळा इथनं निवडून आलेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकोणीस असा विजयाचा रुबाब इथं भाजपनं लोढा यांच्या रूपात राखलाय. काँग्रेसनं इथे गेल्या विधानसभेला हिरा देवासी यांना रिंगणात उतरवलं होतं खरं, मात्र उत्तम जनसंपर्काच्या आधारावरती लोढा यांचा एकतर्फी विजय इथे निश्चित मानला जातोय. भायखळा मतदारसंघ. शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांनाच पुन्हा एकदा इथनं उमेदवारी निश्चित मानली जाते. तिकडे काँग्रेस या जागेसाठी आग्रही आहे. याचं कारण म्हणजे इथं पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असलेला मुस्लिम मतदार. झिशान सय्यद हे पंजावरती लढण्यास उत्सुक आहेत, मात्र तिकीट न मिळाल्यास ते अपक्ष म्हणून लढणार आहेत. अशात ठाकरे गटातर्फे मनोज जामसुतकर या माजी नगरसेवकाला तिकीट मिळण्याची शक्यता आहे.
इथं यामिनी जाधव यांच्यासाठी ही जागा राखणं आव्हानात्मक असणार आहे हे नक्की. शिवाय एम I एमचे वारिस पठाण हेही इथनं लढण्यास उत्सुक असल्याने यामिनी जाधव यांच्या अडचणीत वाढ होताना पाहायला मिळते. विधानसभेचे दक्षिण मुंबईचे हे उमेदवार आणि त्यांचं बलाबल आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं. हा व्हिडिओ Gheun Taakच्या रिसर्च टीमनं काळजीपूर्वक बनवलाय. मात्र अंदाज हे अंदाज आहेत, हे अंदाज चुकूही शकतात, कारण अजूनही जागा वाटपच झालेलं नाही. तुम्हाला दक्षिण मुंबईतल्या या सहा मतदारसंघांबाबत काय वाटतं ते कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तसंच कोणत्या मतदारसंघाची तुम्हाला माहिती हवी आहे तेही कळवा. आम्ही तुमच्या सूचनांचं नक्की स्वागत करू. तुम्ही तुमच्या या चॅनलला दहा हजारांचा टप्पा पार करून दिल्याने आता आमची जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.